आझादी का अमृत महोत्सवाच्या निमित्ताने 12 ऑगस्ट रोजी अमरावती लाचलुचपत विभागाचे पोलीस निरीक्षक अमोल कडू व पोलीस कर्मचारी विनोद कुजाम, निलेश महिगे आणि चंद्रकांत जनबंधू यांनी मोर्शी शहरातील तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, सार्वजनिक बांधकाम विभाग, दिवाणी व फौजदारी न्यायालय, नगर परिषद, वनपरिक्षेत्र कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालय इत्यादी ठिकाणी विविध कामासाठी येणाऱ्या नागरिकांना शासकीय कार्यालयीन कर्मचारी, अधिकारी लाचेची मागणी करतात. लाच देणे किंवा घेणे हे कायद्याने गुन्हा असल्याची माहिती लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांना पत्रके वाटून जनजागृती केली आहे. तसेच कोणी शासकीय अधिकारी लाचेची मागणी करीत असल्यास टोल फ्री क्रमांक 1064 वर तक्रार नोंदवावी असे आवाहन सुद्धा लाचलुचपत विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.